नमस्कार बालमित्रांनो मी सुषमा काकडे जिल्हा परिषद शाळा आळंद आज तुमच्यापुढे घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा धडा वासाची किंमत इंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कोल्हापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी, शिवानी आईबाबांना हिशेबात मदत करायची आणि मधूनमधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळखाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, ना? म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई बोलू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असाच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे गोळाच दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची पिशवी दे ग मला आई म्हणाली का ग काय झालं कशाला पाहिजे अगं आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खुळखुळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे मिळाले आहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलव्याचा चेहरा पाण्यासारखा झाला होता शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली